नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण टोमॅटो या पिकाबद्दल या वातावरणामध्ये येणाऱ्या अडचणी, समस्या ज्या आज जाणवत आहेत त्याच्याबद्दल सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम टोमॅटोचा हंगाम आता काढणीच्या अवस्थेमध्ये आलेला आहे. बऱ्याच ठिकाणी खोडे चालू आहे. कंटिन्यू पडणारा पाऊस, सतत राहिलेलं ढगाळ वातावरण यामुळं बऱ्याचशा टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना फळ एकसारखं न पिकणं ही समस्या फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येते. त्याचबरोबर फळाला जाणाऱ्या चिरा हे ऊन उघडल्यानंतर, पाऊस उघडल्यानंतर ज्या फळावरती चिरा दिसत आहेत त्याचं प्रमाण वाढलेलं आपल्याला दिसून येत आहे. कोणत्या कोणत्या व्हरायटी आता सध्या शेतकऱ्यांनी लावलेल्या आहेत तर बऱ्यापैकी आर्यमान एकशे आठ या व्हरायटीची लागवड फार मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक विभागामध्ये झालेली आपल्याला दिसून येते. सतत राहिलेल्या ढगाळ वातावरणामुळे अन्नद्रव्याच्या उपलब्धतेवरती परिणाम होऊन फळ एकसारखं न पिकणं ही समस्या सर्वच विभागामध्ये आपल्याला दिसून येते किंवा गुलाबी फळ पडणं किंवा तिरंग्याचं प्रमाण होणं ह्या समस्या जास्त जाणून येत आहेत. मग ही समस्या येते का, त्याचं जर आपण विश्लेषण करायचं म्हटलं तर स्फुरद, पालाश, लोह आणि बोरॉन म्हणजे फॉस्फरस, पोटॅश, फेरस आणि बोरॉन या अन्नद्रव्याचा असमतोल किंवा उपलब्धतेमध्ये झालेला अभाव याच्यामुळे आपल्याला हा एकसारखं न पिकणं किंवा गुलाबी फळ पडणं हा प्रॉब्लेम जास्त प्रमाणामध्ये दिसून येतो. सर्वच भागामध्ये हा प्रॉब्लेम आपल्याला दिसून येतो. याच्यासाठी फॉस्फरस पोटॅशची उपलब्धता वाढवण्यासाठी आपल्याला P S B, K M B हे बॅक्टेरिया जे आहेत त्या ड्रीपमधून जरी दिल्या तरी नक्कीच त्याचा फायदा हा आपल्याला तिरंगा नियंत्रणासाठी होईल. लोह आणि बोरांची मात्रा आपण ड्रीपच्या माध्यमातून जर वाढवली, मुळीकडून जर आपण याची उपलब्धता करून दिली तरीसुद्धा फळ एकसारखं राहण्यासाठी मदत केली जाते. आणि दुसरी जी समस्या सांगितली की फळावरती जाणाऱ्या चिरा किंवा स्क्रॅच जे पडतात, कॅल्शियमच्या कमतरतेमुळं बऱ्याच ठिकाणी हा प्रॉब्लेम येतो. कॅल्शियम उपलब्धतेसाठी वरतून स्प्रेमधून कॅल्शियमची फवारणी व ड्रीपमधून कॅल्शियम नायट्रेट जर आपण ड्रीपमधून दिलं तर नक्कीच जे हे फळावरती पडणारे चिरा आहेत किंवा फळ जे स्क्रॅच पडत आहे त्याचं प्रमाण कमी होऊन आपल्याला चांगल्या क्वालिटीचा माल मिळण्यासाठी मदत केली जाईल. सगळ्याच आता याच्यावरती ससेप्टेबल व्हरायटी कोणती असं जर म्हणायला गेलं तर सगळ्याच व्हरायटीवरती हा प्रॉब्लेम दिसतो. त्याच्यामुळं वातावरणाच्या बदलामुळं आपल्याला अन्नद्रव्याच्या उपलब्धतेकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद.